आधी काळापासून मेळघाट क्षेत्र हा मागास व अतिदुर्गम मानला जात होता. मात्र या मेळघाटास नवीन ओळख पटवून देणारे मेळघाटातील महामानव स्वर्गीय दयाराम पटेल यांची पंच्याऐंशीवी जयंती आमदार राजकुमार पटेल व मित्रमंडळाकडून साजरी करण्यात आली. एक मे एकोणीसशे छत्तीस मध्ये जन्मलेल्या व मेळघाटातील महामानव अशी ओळख पटलेल्या स्वर्गीय दयाराम पटेल हे मेळघाटातील प्रथम राज्यमंत्री होते, ज्यांच्याकडे विद्युत खाता देण्यात आला होता. याचाच फायदा घेत स्वर्गीय दयाराम पटेल यांनी मेळघाटास विद्युत जोडणी देऊन प्रकाशमय केले. तर दुसरीकडे भौतिक सुविधापासून वंचित असणाऱ्या मेळघाटात रस्ते, आरोग्य सेवा, शिक्षण, रोजगार या प्रत्येक क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी करून दाखवली. मेळघाटातील महामानवाची तेवीस मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी स्मृतिदिन म्हणून त्यांना विनम्र अभिवादन केले जाते. त्यांच्या निधनानंतर मेळघाटातील विकासाची व समाजसेवेची संपूर्ण जबाबदारी त्यांचे पुत्र व मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल व त्यांचे पौत्र रोहित राजकुमार पटेल यांनी घेतली असून अविरतपणे मेळघाटात आपली कामगिरी करीत आहे. या जयंतीनिमित्त धारणी शहरातील प्रतिष्ठित नागरिक व आमदार राजकुमार पटेल मित्र मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.